बातमी ठाण्यामधून पावसासंदर्भातील. ठाण्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. वंदना चित्रपटगृह परिसरामध्ये पाणी साचलेलं आहे आणि पाणी साचल्यानं वाहतुकीवर परिणाम जाणवू लागलाय. तर ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि याचा फटका वाहन चालकांना बसतोय. ही दृश्य आपण ठाण्यामधली पाहताय. या ठिकाणी अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि पाण्यातून वाहन चालकांना वाट करण्यासाठी कसरत करावी लागतीये. ब्रिजखाली पाणीच पाणी झालेलं आहे. ठाण्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. ही दृश्य ठाण्यामधली आहेत आणि वाहन चालकांना वाट काढताना मात्र कसरत करावी लागतीये. मुसळधार पाऊस पावसाचा फटका हा ठाण्याला बसलेला आहे. ठाण्यामध्ये पाणी साचलेलं आहे. मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे ठाण्यामध्ये आणि अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्याचा फटका आता ठाणेकरांना बसू लागलेला आहे. वंदना चित्रपटगृह परिसरामध्ये पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.